प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी मेथीची भाजी, एक जोडी मेथीची भाजी घेतली, स्वच्छ निवडली आणि स्वच्छ दोन तीन पाण्यानं मी धुवून काढली. हे एक जोडी मेथीची भाजी. हिला साहित्य लागतं कोथिंबीर. एवढ्या मिरच्या घेतल्या, एवढ्या मिरच्या घेतल्या. हां, आता ह्या बारीक केल्या मिक्सरमध्ये, लसणाचे हे लगदा तयार केला. हिरव्या मिरच्या सात आठ हिरव्या मिरच्या आणि लसूण त्याचा लगदा तयार केला. आणि मग त्याला काय काय लागतं परत, हे हरभऱ्याचं पीठ, रवा, मीठ, हळद, हे एवढं साहित्य लागतं. आणि कांदा, दोन कांदे घेतले, ते कांदे टाकले. आता हे याचं कांदा होऊ द्यायचा चांगला लाल कांदा होऊ द्यायचा. तेल पण चार पड्या टाकला, चार पड्या तेल टाकलं, दोन कांदे घेतले आणि सुरू सुरू. सोपी राहते रेसिपी, अगदी सोपी आहे. आणि त्या त्या ज्या चार पाच मिरच्या होत्या ना, त्या अशा एवढं घ्याव्या लागतात सात आठ. मग त्या कुटण्यापेक्षा मिक्सरमध्ये चार पाच लसणाच्या फोडी टाकून हे केलं, हे पण टाकून द्यायचं छान, मग ते भाजलं जातं. होऊ द्यायचं. आता कांदाची गरजच असते. लसूण, कांदा, हिरवी मिरची हे आपल्या भोगरा बेसनाचं वैशिष्ट्यच असतं. अशा प्रकारे होऊ द्यायचं ते. त्याला असं दहा पंधरा मिनटात खरमरीत होऊन जातो. हलवतच राहायचं, हलवत राहायचं. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. हे बघा, कांदा, हिरवी मिरची, लसूण याचा हा लगदा खरमरीत होऊ द्यायचा. आणि मग काय टाकायचं झालं. हे बघा, थोडंसं लालसर झालं तरी चालतं. आणि गॅस असा जोपर्यंत कांदा गिंदा होतो तोपर्यंत थोडा फुलच राहू द्यायचा. टेम्परेचर फुलच ठेवायचं. मग रवा टाकायचा, मग हरभऱ्याचं पीठ टाकायचं. हे असं कुरमुरीत होऊ द्यायचं, चाल द्यायचं आपला, चाल द्यायचं.
थोडं हलवलं का हे, थोडं हलवलं थोडं हलवलं की मग काय होतं, असं भुगरा बेसनात त्याचा लगदा तयार होतो. याच्यामध्ये आता आपण हे टाकलं आहे कांदा, लसूण आणि मिरचीची पेस्ट हे टाकलं आहे. आता आपण काय टाकायचं, परत हळद टाकायची, हळद टाकायची, हळद टाकायची थोडं, हे हळद, हां हळद टाकलं. आता मीठ टाकायचं. आपल्या याच्या पाव पाव किलो जुडीला नाही, आपल्या मेथीच्या एक जुडीला किती साहित्य मीठ लागतं त्या अंदाजानं आपण नेहमी भाज्या करतो तसं हे मीठ टाकायचं. थोडा गॅस कमी करायचा, मीडियम गॅस ठेवायचा. हां, एक चमचा झालं, परत एक चमचा, एवढ्या भाजीला पुरेल एवढं, थोडं अजून एवढं. तुम्हाला भाजीचा आपल्याला अंदाज कळतो, आपल्या भाजीला किती मीठ लागतं ते. आता हे बघा, हे असं हे केलं बघा, हा कसा रवा भाजला जातो, रवा भाजला गेला. याचं याचं जे टेम्परेचर आहे ते एवढं असं मीडियमच ठेवायचं. आणि मग काय टाकायचं, हे आपली मेथीच्या भाजीचं हे टाकायचं. बघा स्वच्छ धुतली आहे, पाणी गळू द्यायचं, पाणी राहू द्यायचं नाही, पाणी गळू द्यायचं, स्वच्छ पाणी गळू द्यायचं. आणि पंधरा मिनिट हलवतच राहायचं, टेम्परेचर मीडियम ठेवायचं. पंधरा मिनिटात आपला लगदा तयार होतो. अशा प्रकारे फिरवत राहायचं. मीडियम टेम्परेचर ठेवायचं, फी फुल गॅस करायचा नाही. अशा प्रकारचं पद्धत लक्षात ठेवायची. होतं ते असं हलवलं आणि असं हलवायचं. पंधरा मिनिट सांगितलं आहे तुम्हाला की पंधरा मिनिट ठेवायचं. अजून बी कमी करायचा गॅस. कोथिंबीर टाकायचा, हळद मीठ सगळं टाकलं. आणि काय करायचं, थोडं झाकण ठेवायचं, थोडा वेळ टेम्परेचर कमीच राहू द्यायचं, थोडं झाकण ठेवायचं.
पंधरा मिनिट त्याला हलवायचं आणि झाकण ठेवायचं. बघा आता हे दहा मिनिट आपण झाकण ठेवलो आणि हे जे टेम्परेचर आहे गॅसचं, सुरुवातीला असं ठेवलं होतं, एवढं एवढं होतं सुरुवातीला. मग ते थोडं मेथीच्या भाजीत काही पाणी गिणी असतं, मग ते असं शोषलं जातं. मग थोडं असं ठेवावं सुरुवातीला आणि मग आपलं असं मोकळं होत गेलं, भुगरा होत गेलं की मग असा हे जे टेम्परेचर असतं मग हे कमी करायचं. आता आपण करूया कमी, हे बघा कमी करू याच्यापेक्षाही म्हणजे बस असं करू. आणि मग आता बघा आपलं हे किती छान होतो झुणका. तर हे बघा फिरवतच राहायचं. मेथीच्या भाजीचा झुणका काय काय साहित्य लागतं हे पण मी आपणापुढे सादरच केलं आहे. आणि हा कसा होतो ते पण तुम्हाला कृतीसहित दाखवलं आहे. आणि हे टेम्परेचर पहा अगोदर इतका कमी गॅस सुरुवातीला असा ठेवला, कारण ते मेथीच्या भाजीत पाणी गिणी असतं म्हणून ते शुष्क झाल्यावर एवढा करायचा गॅस एवढा. आणि दहा मिनिट होऊ द्यायचं, दहा मिनिट पंधरा मिनिट पंधरा मिनिट होऊ द्यायचं. आणि मग असं मोकळं मोकळं हे आपल्या मेथीचा झुणका तयार होतो आणि खायलासुद्धा सुंदर लागतो. तर अशा प्रकारे आज मी आपणास हे बघा फिरवतेच आहे मी मेथीच्या भाजीचा झुणका आपणापुढे सादर केला आहे. बघा आता मी ताटामध्ये तुम्हाला काढून दाखवते. आता गॅस बंद करते, केला गॅस बंद. हे काढायचं कसा होतो तो प्रत्यक्ष पहा, टेम्परेचर पहा. बघा एवढा दम झाला आहे हे ना, हे असं. आणि खायलासुद्धा रुचकर लागतं. आणि मेथीची भाजी खाण्याचे काय फायदे होतात हे सुद्धा खूप भरपूर आहे. तर अशा प्रकारे ह्या मेथीच्या भाजीचा झुणका मी आपणापुढे सादर केला आहे, कृतीसहित तुम्हाला दाखवलं आहे. टेम्परेचर सुरुवातीला थोडं मीडियम ठेवलं आणि नंतर पाच मिनिटानं निम्म्यापेक्षाही कमी ठेवलं आणि केव्हा कुठे दहा मिनिट असं कमी गॅसवर होऊ दिलं आणि असा आपला मेथीच्या भाजीचा झुणका तयार झाला. या आता हा जो संध्याकाळच्या वेळी आपण खिचडीबरोबर कशाबरोबरसुद्धा खाऊ शकतो, काही काही पोळीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर बघा हा मेथीच्या भाजीचा झुणका. तर याला काय काय साहित्य लागतं ते पण पाहिलं. सर्वसामान्य लोकांना ही रेसिपी करता येते. आता ही जी मेथीची भाजी, ह्या मेथीच्या भाजीमध्ये व्हिट व्हिटॅमिन सी अस ए असतं, व्हिटॅमिन सी असतं, कॅल्शियम असतं, अजून कॅल्शियम असतं, अजून काय काय असतं तर आयर्न असतं, आयर्न अजून फायबर असतं. तो अशा प्रकारे ह्या मेथीच्या भाजी खाण्याचे खूप खूप फायदे फायदे आहेत. आता आयुर्वेदिक डॉक्टर पाहते सुद्धा असे सांगतात की रोजही मेथीची भाजी खाल्ली तर फायदेशीरच असतं. तर म्हणूनच मी आपणापुढे ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असलेली मेथीच्या भाजीचा झुणका आपणापुढे सादर केला आहे. तुम्ही पण असा झुणका अवश्य करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.